नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जळकोट, आवक आली पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे एकवीस रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शेवगाव, आवक आली पंधरा क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार, सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली आठशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे वीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आली पाचशे पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.